नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या अ, सीताफळ बागेत आहे. तर सीताफळ बागेचं नियोजन करत असताना तण व्यवस्थापन असेल, अ, फवारणीचं असेल, खत व्यवस्थापन असेल, तर ते प्रॉपर केलं पाहिजे. तर प्रॉपर करत असताना शंभर टक्के आपल्याला सेटिंग मिळणार आहे. तर आपल्या बागेला जवळपास शंभर ते सव्वाशे सेटिंग आत्ताच सेटिंग झालेलं आहे. ह्या पद्धतीत सेटिंग आहे, तुम्ही बघू शकताय. अ, नंतरचं जे अशा पद्धतीने सेटिंग आहे ना, जबरदस्त सेटिंग झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं काय आहे सेटिंग चालू आहे आणि जवळपास एक शंभर सव्वाशे फळ आता सेटिंग झालेलं आहे आणि ह्या पद्धतीचं पण भरपूर आहे. तर आपली ही बाग अ, दहा वर्षे कंप्लीट झालेली आहे आणि प्रॉपरली छाटणी ते हार्वेस्टिंग आपण शेतकऱ्यांना देतोय. तर प्रॉपरली सेटिंग असेल तर ते आपण करून देतोय. आणि आपल्या बागेतलं सेटिंग जर आता बरेच शेतकरी म्हणतात की एवढं सेटिंग होत नाही सीताफळ बागेला, तर आपला इंदापूर तालुक्यात, पुणे जिल्हा इंदापूर तालुक्यात निमगाव केतकी ते बाग आहे, आपली बाग बघायला या, तुम्हाला समजून जाईल की आपलं नियोजन कसं असतं कसं नाही. प्रॉपरली छाटणी ते हार्वेस्टिंग मार्गदर्शन देतोय आणि शंभर टक्के बाग बागा ही सक्सेस आहेत. तर ह्या पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.